श्री स्वामी समर्थ. माणसाच्या जीवनात संकटे ही फक्त तुमच्यातील शक्ती आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असतात. जिथे आपण पडतो असमर्थ, तिथे उभे राहते फक्त स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे, त्यामुळे तत्काल सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावीच लागते. श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपल्या साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली आहे त्यांची किंमत कधीच विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय.